आणि केवळ मुंबईच काय तर महाराष्ट्रातल्या इतर शहरांमध्ये सुद्धा जिथं महापालिकांच्या निवडणुका होणार आहेत तिथंही शिवसेनेनं स्वबळावरच लढावं, भाजपसोबत मैत्री करू नये, युती करू नये असा सूर Matoshree झालेल्या बैठकीमध्ये निघतो आहे. आज Matoshree शिवसेनेचे सगळे राज्यभरातले संपर्क प्रमुख, खासदार आणि आमदारांची एक बैठक झाली आणि त्यामध्ये युती न करण्यावर शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. त्यामुळेच मुंबईसह पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिकमध्ये सुद्धा सेना भाजपशी दोन हात करणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. ऋत्विक भालेकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. ऋत्विक, शेवटी सेनेनं शेवटचा घाव घातलाय असं म्हणायचं, मुंबईत नाही आणि महाराष्ट्रात कुठेही युती होणार नाही, निर्णय झालाय असं म्हणायचं का?
हो मयुरेश, निर्णय झालेला आहे. या निर्णयावर शिक्कामोर्तब सुद्धा झालेला आहे असं आता म्हणावं लागेल, कारण सूत्रांकडनं जी माहिती मिळते आजच्या बैठकीत प्रामुख्याने पुणे, नाशिक आणि पिंपरी चिंचवड या तीन महापालिकेच्या युती संदर्भातली ही बैठक होती आणि त्यासाठी खासदार, आमदार, संपर्क प्रमुख आणि शहर अध्यक्ष अशा सगळ्यांना Matoshree बोलवण्यात आलेलं होतं. त्या ठिकाणची युतीबाबतची सद्यस्थिती काय आहे याचा तपशील उद्धव ठाकरे यांच्यासमोर ठेवण्यात आला आणि अतिशय तीव्र नाराजगी या ठिकाणी प्रत्येकाकडनं व्यक्त करण्यात आली. आपण पुणे आणि पिंपरी चिंचवड बद्दल प्रामुख्याने जर बोललो तर ज्या पद्धतीने अवास्तव मागणी भाजप करते त्यामुळे ही युती नको आहे आणि मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीचे जे बाहेरचे लोक आहेत ते भाजपने पक्षप्रवेश करून घेतलेले आहेत आणि त्यांची मर्जी राखण्यासाठी, त्यांना तिकीटं मिळवून देण्यासाठी ही अवास्तव मागणी केली जाते. अशा पद्धतीचं एक मत जे आहे या खासदार आणि आमदारांकडनं समोर ठेवण्यात आलं आणि कुठेतरी याचा फटका शिवसेनेलाही बसेल असं सांगण्यात येते. पिंपरी चिंचवडमध्ये शिवसेना 15 जागेंवर निवडून आलेली आहे तर भाजप फक्त 3 जागेंवर आहे आणि पुण्यामध्ये आपण जर पाहिलं तर भाजपची संख्या जास्त आहे, 26 जागेंवर आहे, मात्र शिवसेना 16 जागांवर निवडून आलेली आहे. कुठेतरी पुण्यामध्ये पहिल्यांदा शिवसेना आणि भाजप ह्या महानगरपालिकेत स्वबळावर लढणार आहेत आणि जो पक्षप्रवेश बाहेरून झालेले आहेत भाजपमध्ये याबद्दलची खरी नाराजगी होती आणि त्यामुळे आपल्याही पक्षाची बदनामी नको या कारणामुळे आता ही युती तोडण्यात आलेली आहे आणि येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत मुंबईबद्दल जरी प्रश्नचिन्ह कायम असला तरी इतर महानगरपालिका ज्या आहेत या ठिकाणी युती होणार नाही यावर आता शिक्कामोर्तब झालेला आहे, निर्णय राखून ठेवलेला आहे. याची जाहीर घोषणा जी आहे उद्या कार्यकर्ता मेळाव्यात होणार आहे. मात्र या मावळत्या दिवसासोबत आता मुंबईमध्ये युती होणार की नाही याचीही शक्यता मावळत चालली आहे. मयुरेश.
ऋत्विक, तू काल संध्याकाळी ज्यावेळेस बैठक सुरू होती त्यावेळेस असं म्हणाला होतास की आता कदाचित शेवटचा जो चेंडू आहे तो उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्या कोर्टामध्ये टाकलेला आहे, त्या दोघं काय निर्णय घेतील ते होईल. कदाचित आज दिवसभरामध्ये एखादी सगळ्यांपासून लांब गुप्त बैठक सुद्धा त्यांच्यामध्ये होऊ शकते. आता जर तू म्हणतोयस की हा निर्णय जवळपास तयार शिवसेनेनं घेतलेला आहे, तर अशी काहीही मुख्यमंत्र्यांसोबतची बैठक किंवा चर्चेतनं वाटाघाटी आता पूर्णपणे मावळलं असं म्हणायचं?
शक्यता फार कमी वाटते आहे मयुरेश, कारण ज्या पद्धतीने बैठकींचं सत्र भाजपमध्ये आणि शिवसेनेमध्ये सुरू आहे, स्वबळावरची तयारी दोन्ही ठिकाणी तेवढ्याच जोरदारपणे सुरू झालेली आहे. नेमका पुढाकार घेणार कोण ह्यावर आता सगळं अडलेलं आहे कदाचित, कारण मुख्यमंत्री दिल्लीहून परतल्यानंतर पुढाकार घेतील, उद्धव ठाकरेंची चर्चा करण्यास ते फोन करतील अशी शक्यता वर्तवली जात होती, मात्र तसं झालेलं नाही आहे आणि त्यामुळेच कदाचित मातोश्रीचे दरवाजे आता युतीच्या चर्चेसाठी बंद होताना दिसत आहेत. मयुरेश.
धन्यवाद ऋत्विक तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. या सगळ्या घडामोडीवर तुम्ही लक्ष ठेवून राहाच, पण जसं ऋत्विक भालेकर सांगत होते, युतीची शक्यता जवळपास मावळल्यास जमा आहे शिवसेनेच्या बाजूने तरी सुद्धा.